शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना आपल्यासमोर वेगवेगळ्या समस्या ह्या येत असतात. त्यातीलच एक मोठी समस्या म्हणजे बुरशीजन्य रोग. शेतकरी मित्रांनो, भरपूर वेळेस असं होतं की काही केल्या रोग कंट्रोल होत नाहीत. अशा वेळी योग्य बुरशीनाशकाची निवड करणे हे महत्त्वाचे ठरते. तर आपण आज अशाच एका बुरशीनाशकाविषयी माहिती घेणार आहोत, जे की syngenta कंपनीचे आहे आणि याचं नाव आहे amister top. शेतकरी मित्रांनो, आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत की यातील घटक काय काय आहेत, तसेच हे पिकात कशा प्रकारे काम करत असतं, म्हणजेच याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, कोणकोणत्या पिकात याचा वापर केला गेला पाहिजे, कोणकोणती रोग याने कंट्रोल होतात, याचा फायदा, प्रमाण, किंमत, रेनफास्टनेस आणि हे पिकामध्ये किती कालावधीपर्यंत काम करतं. तसेच आज आपण इतरही काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करण्याअगोदर आपण जर अजून या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती भविष्यात मिळत राहील. तर सुरू करूयात आपण घटक या बाबीपासून. शेतकरी मित्रांनो, अमिस्टर टॉपमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात. त्यातला पहिला म्हणजे अझॉक्झिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के अधिक डिफेनोकोनेझॉल अकरा पॉईंट चार टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी म्हणजेच सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. शेतकरी मित्रांनो, याचं मोड ऑफ ॲक्शन जर बघितलं तर हे प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह तसेच सिस्टमिक अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला काम करताना दिसून येतं. तसंच शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला ट्रान्सलॅमिनार ॲक्शनसुद्धा बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकामध्ये वापरले जाते? तर यात आहेत द्राक्ष, डाळिंब, काकडी, टोमॅटो, दोडका, मिरची, भेंडी, वांगी, कांदा, सफरचंद, मोसंबी, हळद, अर्थात सर्व सर्वच लिंबूवर्गीय असतील, फळवर्गीय असतील, तसेच पालेभाज्यावर्गीय असेल, अशा सर्व पिकांमध्ये आपल्याला वापरलं तर जातं. तर शेतकरी मित्रांनो, amister top हे कोणकोणत्या बुरशीजन्य रोगांवरती चांगलं काम करतं? तर यात आहे downy mildew, leaf spot, late blight, early blight, powdery mildew, anthracnose, alternaria, fruit spot, आपलं फ्रूट रॉट यावरती सुद्धा खूप छान रिझल्ट देताना आपल्याला दिसून येतं. तसंच शीथ ब्लाईट असेल, रस्ट यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं. ॲमिस्टर टॉपच्या प्रमाणाचं जर आपण बघितलं तर याचं प्रमाण आहे झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर किंवा दहा एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. याची किंमत जर बघितली तर शंभर एम एलची किंमत जवळजवळ पाचशे रुपयाच्या आसपास आणि दोनशे एम एल हे नऊशे ते हजार रुपयाच्या आसपास जाते. शेतकरी मित्रांनो, मार्केटनुसार किमतीमध्ये थोडीफार बदल हा होत असतो.
ॲमिस्टर टॉपच्या कालावधीचा जर आपण विचार केला तर स्प्रे घेतल्यापासून याचे रिझल्ट आपल्याला चौदा ते पंधरा दिवस दिसून येतात. त्यानंतर आपल्याला पुन्हा स्प्रे घेण्याची गरज भासू शकते. शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या amister top विषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपणाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या आपल्याला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.